हॉटेल व्यवसाय करत असाल, रिसॉर्ट असेल, टुरिस्ट व्यवसाय करत असेल किंवा कृषी पर्यटन क्षेत्राशी निगडीत जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर मित्रांनो इकडे लक्ष द्या. तुम्हाला तुमच्या घरातल्या महिलेच्या नावावरती आई योजनेअंतर्गत पंधरा लाख रुपये मिळणार आहेत बिनव्याजी. होय, खरं ऐकलं तुम्ही मित्रांनो, पर्यटन विकास केंद्राकडून आम्हाला महिला सशक्तीकरणासाठी पंधरा लाख रुपये बिनव्याजी मिळणार आहेत मित्रांनो. तर काय योजना आहे आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आई नावाची योजना आता आपण महाराष्ट्र सरकार अतिशय आग्रही पद्धतीने राबवत आहे आणि याच्यामध्ये पर्यटन विकासाशी जे निगडीत व्यवसाय आहे, जसं की तुमचं पर्यटन जिथं विकास केंद्र आहे किंवा पर्यटन ठिकाण आहे त्या ठिकाणी तुमचं हॉटेल आहे, हाराचा गाडा आहे, त्यानंतर रिसॉर्ट आहे, फार्म हाऊस आहे, त्यानंतर गेस्ट हाऊस आहे, त्यानंतर होम किचन आहे, क्लाउड किचन आहे, टुरिस्ट कार आहे, हातगाड्या आहे, ह्या सर्व प्रकारच्या आणि अशाच एक्केचाळीस प्रकारच्या व्यवसायाला आज महाराष्ट्र सरकार पर्यटन विभागा माध्यमातून चक्क पंधरा लाख रुपये बिनव्याजी द्यायला लागले. तर तुम्ही लाभ घेण्यासाठी निवड तुमची होऊ शकते का, काय डॉक्युमेंट लागतील? तर मित्रांनो, तुमची निवड होऊ शकते. तुम्हाला तुमच्या घरातल्या गृहिणीच्या नावानं ॲप्लिकेशन करायचं आहे. आई नावाचं पोर्टल आहे, तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकताय. तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन नाही करता आलं तर Business People टीम आहे, Business People टीम तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करून देईल, त्यासाठी लागणार प्रोजेक्शन करून देईल, त्यासाठी लागणार बँक फायनल करून देईल, शिवाय त्याचा पाच ते सात वर्षापर्यंतचा व्याज परतावा देखील करून देईल. एक दोन तीन नाही मित्रांनो, चार लाख पन्नास हजार तुमचं व्याज वाचणार आहे. आणि ही योजना अतिशय लवचिक आहे, पाच ते सात वर्षासाठी ही योजना काम करणार आहे. जर तुम्ही नॅशनल बँकेमध्ये गेला तर पन्नास हजारापासून पंधरा लाख रुपयापर्यंत तुम्हाला सी जी टी एम एस सीचं कव्हर मिळणार आहे. क्वालिटी फी विदाऊट जामीनदार, विदाऊट गॅरंटर तुम्हाला या ठिकाणी कर्ज उपलब्ध होऊ शकतंय. जर तुम्ही नॅशनल बँकिंगमध्ये अप्रोच झाला तर तर तुम्हाला काय करावं लागेल यासाठी, तर मित्रांनो दिलेल्या नंबरवरती कॉल करा की मी पात्र आहे का, मला कर्ज मिळू शकते का. तुमची टुरिस्ट कार असू दे, काही व्यवसाय असू दे, तुम्हाला कर्ज मिळू शकते, व्याज परतावा मिळू शकतो. जाणून घेण्यासाठी दिलेल्या नंबरवरती कॉल करा, खाली कमेंट करा तुमचं नाव, नंबर आणि तुमचा व्यवसाय. तुम्हाला वाटत असेल की माझा व्यवसाय बसतोय का नाही, काळजी करू नका, खाली कमेंट करा माझा व्यवसाय साहेब बसू शकतोय का. आमच्या ऑफिसमधून फोन येईल, तुम्हाला जास्तीत जास्त माहिती दिली जाईल. तुम्हाला समजत नाही तोपर्यंत माहिती दिली जाते, तुम्हाला समजत नाही तो तुम्ही कॉल करा, तोपर्यंत तुम्हाला माहिती दिली माहिती फ्री आहे, तुम्हाला कुठलाही चार्ज आकारला जाणार नाही. आणि त्यासाठी आमची टीम तुम्हाला मदत करायला तयार आहे. तुम्ही महाराष्ट्रात कुठल्याही कानाकोपऱ्यात असाल, सर्व सिस्टीम ऑनलाईन आहे, पारदर्शक आहे, सिस्टमॅटिक आहे. तुम्हाला फक्त कॉल करायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, सेकंडला कॉल येऊन जाईल, तुम्हाला परिपूर्ण माहिती मिळेल. तर मित्रांनो, जर तुमचा व्यवसाय सुद्धा अशाच पद्धतीने पर्यटन विभागाशी निगडीत असेल, रिसॉर्ट असेल, हॉटेल असेल, मॉकटेल असेल, गेस्ट हाऊस असेल, तुम्हाला if any tourist car असेल, हातगाडी असेल, तुम्हाला पर्यटन अगदी तुमचं बोटिंग असेल तरीसुद्धा, म्हणजे तुम्ही समुद्रकिनारी व्यवसाय करा, जल जीवन जंगल, म्हणजे जंगलात तुमचं जर समजा पर्यटन ठिकाण असेल तर त्या निमित्त तुम्हाला तिथं काही जरी उपकरणं खरेदी करायची असेल तर तिथं तुम्ही बिनव्याजी करू शकताय. पाण्याशी निगडीत तुमचं समजा पर्यटन केंद्र असेल तर तिथं तुम्ही फ्री करू शकताय. जमिनीवरती तुमचं काय असेल तर तिथं फ्री करू शकताय. तुमचं पर्यटन ठिकाण कुठलं आहे? मंदिरात आहे, पाण्यात आहे, जंगलात आहे, कमेंट करा. आणि तुम्हाला काय परचेस करायचं आहे कमेंट करा. तुम्हाला त्यासाठी परिपूर्ण माहिती देण्यासाठी कॉल आणि शेअर करा तुमच्या मित्राला जो पर्यटन विकासाशी निगडीत व्यवसाय करतोय त्याला. धन्यवाद.